झणझणीत असं सुका bombil rassa, त्यासोबतच सुकं सुकट कसं बनवायचं तेही वाटण न करता, कुठलीही प्युरी न बनवता एकदम कमी साहित्यामध्ये बोंबील कसा साफ करायचा, सुकट कसं साफ करायचं, मशाळ वास येऊ नये म्हणून काय करायचं हे सगळं ह्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी तीन कांदे, एक टोमॅटो आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा एवढंच वापरून आज आपण झणझणीत असं बोंबीलचा रस्सा बघणार आहे आणि फक्त कांदा वापरून सुकं सुकट कसं बनवायचं हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बोंबील किंवा सुकट जे पहिल्यांदाच बनवत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उत्तम आहे. बोंबील कसा साफ करून घ्यायचा, कसा कट करायचा, तर इथे मी बोंबील घेतलेला आहे. शेपटाकडचा भाग आणि तोंडाकडचा भाग कात्रीने कट करून घेतला. त्यानंतर दोन्ही साईडचे पंख असतात ते सुद्धा कात्रीने असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि दोन भागामध्ये मी कट करून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण बोंबील आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. जर बोंबीलची हाईट जास्त असेल तर तुम्ही तीन भागामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मी त्याच पद्धतीने संपूर्ण बोंबील मी कट करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने संपूर्ण बोंबील मी कट करून घेतले. तर बघू शकता एका डिशमध्ये मी बोंबील कट करून घेतले आणि दुसरीकडे त्याच्या शेपटाकडचा भाग, तोंडाकडचा भाग आणि पंखाकडचा भाग आहे, तर तो आता वापरायचा नाही, तो फेकून द्यायचा. आपण बोंबील कट करून घेतले. आता सुकट कसं साफ करून घ्यायचं, तर मी पुरणाची चाळण घेतलेली आहे. पुरणाच्या चाळणीमध्ये सगळं इथे मी सुकट घेतलेलं आहे आणि बेसिनमध्ये व्यवस्थित हे चाळून घेतलेलं आहे. म्हणजे काय असतं, जर गाळ असेल किंवा काही त्याचे पंख असतात किंवा काही ना काही घाण असते, कारण हे मोकळ्या वातावरणामध्ये वाळत घातलेलं असतं, त्यामुळे व्यवस्थित साफ करून घेणं खूप गरजेचं असतं. चाळून झालं की पुन्हा एकदा एका ताटामध्ये घ्यायचं. जसं आपण धान्य निवडतो त्याच पद्धतीने सुकट व्यवस्थित निवडून घ्यायचं. त्याच्यामध्ये एकदम छोटे छोटे असे खडे असतात किंवा मोठेसुद्धा असे खडे सापडतात, म्हणून ते व्यवस्थित अशा पद्धतीने निवडून घ्यायचं. दोन्ही व्यवस्थित साफ करून झालं तर मशाळ वास येऊ नये म्हणून काय करायचं, तर इथं मी तवा घेतला आहे. तव्यावरती हे बोंबील जे आहेत ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. मीडियमपेक्षा हाय फ्लेमवरती अगदी दोन ते तीन मिनिटांपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. सगळ्या साईडून भाजून झालं की प्लेटमध्ये मी काढून घेतलं. थंड झालं की काय करायचं, घरामध्ये ज्वारीचं पीठ असतं ते घ्यायचं, सगळीकडून लावून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घेत घेत बोटाने व्यवस्थित ते चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, त्याच्यावरची घाण असते ते सुद्धा साफ व्यवस्थित होते आणि मशाळ वासही येत नाही. असं थोडं थोडं पाणी घेत घेत सगळे बोंबील अशाच पद्धतीने साफ करून घ्यायचं आणि एकदम थोडंसं जास्त पाणी ह्याच्यामध्ये ओतून द्यायचं. उरलेलं पाणी जे आहे ते फेकून द्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाणी बघा कसं काळपट थोडंसं झालं की नाही.
तर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा हे बोंबील व्यवस्थित धुवून घ्यायचे. तर इथे आपले बोंबील साफ झालेले आहेत, अजिबात रश्श्याला मशाळा वास येणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने बोंबील साफ करून घेतला तर. कढईमध्ये एक पळी तेल घेतलं, जिरे घेतले, मोहरे घेतले, दोन मध्यम आकाराचे किंवा मोठ्या आकाराचे कांदे तुम्ही एकदम बारीक असे चिरून घेऊ शकताय. आणि इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने काय होतं, कांदा टोमॅटो पटकन भाजला जातो. तुम्ही बघू शकताय असं कांदा आणि टोमॅटोने व्यवस्थित असं तेल सुटलं गेलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं, तर आजची जी आपली रेसिपी आहे ना एकदम बेसिक आहे, कुठलंही वाटण नाही, कुठलीही प्युरी नाही. कांदा टोमॅटो तेलात भाजला गेला की ते मी बोंबील आपण साफ करून घेतला होता तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये तेलातच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रश्श्यामध्ये तो पटकन शिजतो. तर मीडियमपेक्षा हाय फ्लेमवर ती दोन मिनटासाठी झाकण ठेवून दिलं होतं. दोन मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचं, व्यवस्थित ते परतून घ्यायचं. आता मसाले इथे मी कुठले वापरलेले आहेत, एक चमच लाल मिर्च मसाला, गरम मसाला आणि धने मसाला अर्धा अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि एक ते दीड चम्मच इथे तुम्ही मालवणी मसाला घ्यायचा आणि थोडीशी हळद घेतली, कोथिंबीर घेतली, बस एवढंच साहित्य वापरून आज आपण झणझणीत असं रस्सा बघितलेला आहे. तर व्यवस्थित ते मसाले परतून घ्यायचे, मीडियम फ्लेमवरती सगळी प्रोसिजर करायची. मीडियम फ्लेमवरती झाकण एक मिनिटासाठी ठेवून द्यायचं, व्यवस्थित ह्याला तेल सुटतं आणि कलरसुद्धा अप्रतिम येतो. तर तुम्ही बघू शकता इथे मी दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तेलामध्ये जर तुम्ही बोंबील व्यवस्थित तळला गेला ना तर तो शिजतोसुद्धा अगदी पाचच मिनिटांमध्ये. तर मीडियमपेक्षा हाय फ्लेम करून इथे मी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण सुकं सुकट कसं करायचं ते बघून घेऊयात. कढईमध्ये अर्धी पळी तेल घेतलं आणि तीन मध्यम आकाराचे इथे मी एकदम बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. सुकटला थोडेसे कांद्याचा वापर जास्त करायचा. आता इथं मी पाण्याचा वापर नाही आणि आजची जी आपली दोन्ही रेसिपी आहेत ना त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याचा अजिबात इथे मी वापर केलेला नाही, तुम्ही बघितलंच असेल. कांदा भाजताना चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. सुकट मगाशी आपण व्यवस्थित साफ करून घेतलं. आता ह्याचा वास येऊ नये म्हणून काय करून घ्यायचं, तर इथे मी स्वच्छ दोन वेळा हे सुकट जे आहे ना धुवून घ्यायचं आणि ते पाणी तळायला ठेवून द्यायचं. तर इथे मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि कांदासुद्धा इथे चांगला भाजून झालेला आहे. त्यामध्येच मी इथं सुकट टाकून दिलं आणि तसंच कांद्यासोबत आणि तेलाबरोबर हे सुकट चांगलं भाजून घ्यायचं मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटामध्ये त्यातला वाससुद्धा निघून जातो. आणि मालवणी मसाला इथे मी दीड चमच टाकला आणि कोथिंबीर टाकून दिलेली आहे. सगळे व्यवस्थित कोथिंबीर आणि मसाला सुकटला लागला गेला पाहिजे असं हलवून घ्यायचं तेलामध्ये.
त्यानंतर काय करायचं, एक दोन पाण्याचे शिंतोडे द्यायचे त्याला. सुकटला शिजायला काय असं जास्त पाणी ओतायची गरज नाही. एक दोन शिंतोडे पाण्याचे दिले, मीडियम फ्लेमवरती झाकण एक मिनिटासाठी ठेवून दिलं की ते मस्तपैकी असं शिजलं जातं आणि वाफलतंसुद्धा छान. तर इथं मी मीडियम फ्लेमवरती एक मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं की नंतर गॅस बंद करून घ्यायचं. तोपर्यंत इकडं झणझणीत असं bombil rassa तयार झालेला आहे. कलर अप्रतिम आला आहे, तरी एकदम छान आलेले आहे. आता बोंबील कसा शिजला आहे तुम्हाला दाखवते. एकदम असा गाळ शिजला जातो पाचच मिनिटांमध्ये तेलात आपण बोंबील भाजून घेतला तर बरं का. त्यानंतर ना इकडं सुकं सुकट आपलं खाण्यासाठी तयार झालं. एकदम सुटसुटीत होतं, कमी साहित्यातलं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर समजलंच असेल की किती कमी साहित्यामध्ये आजच्या आपल्या दोन्ही रेसिपी झालेल्या आहेत. बनवायला खूप सोप्या आणि खायला टेस्टी लागतात. तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आमच्या घरामध्ये तांदळाच्या भाकरीसोबत ह्या दोन्ही गोष्टी खाल्ल्या जातात. माझ्या मुलाला तर सुकट खूप आवडते ह्या पद्धतीने बनवलेली. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.